चला, सर्व विद्यार्थ्यांनी सगळ्यात पहिले तर भरपूर दिवसानंतर भेटलो आहे. ओके, जस्ट एक काम करा, माझा व्हॉइस क्लिअर येत आहे का ते सांगा पहिले सगळ्यात आधी. माझा ऑडिओ क्लिअर आहे का? मी लॅपटॉपवर तुमचे चॅटिंग ओपन करत आहे, तर प्रेझेंटी सोबत सोबत तुम्हाला प्रेझेंटी सुद्धा द्या. सगळ्यांना माझा आवाज क्लिअर येत आहे का हे सुद्धा सांगा, जेणेकरून मी एकदा लाईव्ह क्लास चालू झाल्यानंतर बोलू शकणार बरोबर. आवाज क्लिअर येत असेल, माझा आवाज क्लिअर येत आहे का हे सुद्धा सांगा, जेणेकरून मी एकदा लाईव्ह क्लास चालू झाल्यानंतर. ओके ओके, नाईक आलेले आहे, जाधव आलेले आहे, मंथन आलेलं आहे, भरपूर विद्यार्थी सोनवणे आहे. सगळे विद्यार्थ्यांनी प्रेझेंटी द्या जे आज ज्यांनी जॉईन केलं असेल. ओके, आणि त्यानंतर ऑडिओ क्लिअर आहे, ठीक आहे, व्हेरी गुड. चला, वशिष्ठ सरको आज. चला, थोडं इंटरनेटचा इश्यू आहे. ओके, तर इंटरनेट इश्यूमुळे बफरिंग होऊ शकते असं किंवा ब्लर होऊ शकते. असं काही झाल्यास मला कळवा. ठीक आहे, चला गुड, भरपूर विद्यार्थी आलेले आहे. आता सगळ्यात पहिले मी थोडंसं लॅपटॉप हातात घेऊन घेतो, जेणेकरून तुमच्या कमेंट्स समोरासमोर वाचू शकणार. ओके, चला ठीक आहे. आता सगळ्यात पहिले गुगल मीट घ्यायची होती, परंतु पहिलाच दिवस आहे, भरपूर विद्यार्थ्यांच्या मोबाईलमध्ये गुगल मीटिंग किंवा झूम मीटिंग नसेल तर सहसासहसी डायरेक्टली पॉसिबल होऊ शकत नाही. तर पहिले म्हटलं यूट्यूब लाईव्ह क्लास घेऊ, याच्यामध्ये मला माहिती पडणार की किती विद्यार्थी ॲक्च्युअलमध्ये वाट बघत होते लाईव्ह क्लासची. ओके, आणि किती विद्यार्थी सिरियस आहे यांचा आकडासुद्धा आपल्याला माहीत पडून जाणार. आणि यानंतर हळूहळू आता माझी थोडीफार तब्येत बरी होत चाललेली आहे, तर तब्येत ओके झाली आहे, तर मग मी लाईव्ह क्लास कंटिन्यू करणार. ठीक आहे, फक्त आत्तापर्यंत असं होतं बेटा, आतापर्यंत असं होतं की तब्येतीमुळे लाईव्ह क्लास घेणं शक्य होतच नव्हतं. I hope तुम्ही समजू शकाल. आणि तसंही तुम्हाला काही दिवसची सुट्ट्या पाहिजेनच होत्या. ओके, तर किती विद्यार्थी जॉईन झाले आहे? चला लवकरात लवकर सांगा. चला, भरपूर विद्यार्थी आहे, 17 विद्यार्थी आहे प्रेझेंट, आणि अजून वाढायला पाहिजे. 50-60ची बॅच आहे 55 विद्यार्थ्यांची, आणि फक्त 17 विद्यार्थी प्रेझेंट आहेत. आणि काही पालक मग म्हणतात की सर तुम्ही क्लास काऊन नाही घेत, तर पालकांना हा व्हिडिओ पाठवावा लागेल, है ना. चला असो, आता बघा, सगळ्यात पहिले माझा एक प्रश्न आहे, तुम्ही कमेंट्समध्ये सांगा मला, जेणेकरून इंटरॅक्शन वाढेल आणि त्यानंतर मग मी टॉपिक काय घ्यायचं ते विचार करू आपण. सगळ्यात पहिले मला सांगा तुम्ही की कोण कोण विद्यार्थी जे आहे अभ्यास करत आहे आणि खास करून इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्राचे त्यांनी नोट्स बनवलेले आहे, असं कोण कोण आहे सांगा, कोण कोण आहे कमेंटमध्ये सांगा की कोणी कोणी नोट्स बनवलेले आहेत. जसे मी सांगितले होते तुम्हाला, शाळेमध्ये समजा येणाऱ्या वीकमध्ये इतिहासाचा फर्स्ट चॅप्टर आहे, त्याची जर समजा हे असेल, टेस्ट असेल, तर त्या इतिहासाच्या पहिल्या चॅप्टरचे पॉईंट्स ज्याला आपण म्हणतो, नोट्स म्हणत आहे मी, पॉईंट्स जे म्हणतोय ते काढले आहे. अशा प्रकारे जेवढेही शाळेचे पेपर झालेले आहे त्या पेपरनुसार नोट्स तयार कोणी कोणी केलेले आहे असे विद्यार्थ्यांनी कमेंट करा पहिले सगळ्यात आधी.
कमेंट्स कोणीही करत नाही आहे. चला, आलाय कोणाचा तरी रिप्लाय आलाय. बघा, आज थोडंसं सर नोट्स बनवले, व्हेरी गुड. कोण आहे हे? तुळजापुरेनी बनवलेले आहे. चला, व्हेरी गुड. आता बघा, मी काही स्पेशली तिचं नाव घेतलेलं नाही आहे, तिने सगळ्यात आधी मेसेज टाकला आहे म्हणून तिचं नाव आहे. अजून कोणी बनवले असेल तर टाका. सोनोने सर मी नोट्स बनवले आहे 6 चॅप्टरपर्यंत. व्हेरी गुड बेटा. फक्त हिस्ट्रीवरच लक्ष नाही तर हिस्ट्री, जिओग्राफी आणि सिविक्स म्हणजे इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र तिन्ही चॅप्टरचे तिन्ही विषयाचे हरेक चॅप्टरचे पॉईंट काढा. पॉईंट कसे काढायचे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, एक्झाम्पल ग्रुपमध्ये सुद्धा टाकलेला आहे की मला वन लायनर पाहिजे. वन लायनर जर आपण बनवल्या म्हणजे एका ओळीतला वाक्य, एका ओळीतली वाक्य पूर्ण ज्याच्यामध्ये महत्त्वाचा काहीतरी पॉईंट विचारलं होतं त्याचं उत्तर आहे. प्रश्न उत्तरे काढायचे नाही आहे आपल्याला, ठीक आहे. जाधवनी अजून नोट्स बनवलेला आहे. श्रुती जाधव एक आहे आणि एक काशीराम जाधवच्या नावाने अकाउंट आहे, कोणाचं आहे मला माहिती नाही. <coughs> चला, व्हेरी गुड. म्हणजे तुम्ही नोट्स तयार करत आहे. बघा, एक गुगल मीटिंग ठेवावं लागेल, याच्यामध्ये कसं कमेंट्समध्ये भारी जातं थोडंसं समजायला, ठीक आहे. कमेंट्समध्ये भारी जाते बोलण्यासाठी. तर मी गुगल मीटिंग ठेवणार आहे, ज्याला आपण झूम मीटिंग म्हणतो. झूम मीटिंग ठेवणार आहे, त्याच्यामध्ये तुम्ही दिसणार सुद्धा मला आणि तुमचं बोलणं डायरेक्ट मला ऐकायला येणार, ठीक आहे. तर ते आपण नंतर करू. आता मला सांगा तुम्ही, आज भरपूर दिवसानंतर आपण लाईव्ह क्लासला आलो आहे, तुम्ही एखादा मला डायरेक्ट शिकवणं चालू करू शकत नाही. पहिले आपण डिस्कस करून घेऊ. येणाऱ्या मला सांगा जे NMSचा पेपर आहे येणारा, मी याच्यातनी व्हॉट्सअप ओपन करतो पहिले. येणाऱ्या पेपरचा अभ्यास कोणाकोणाचा चालू आहे खूप चांगल्या प्रतीने? बघा काय आहे पेपरचा टार्गेट काय आहे बघा, किंवा 25 तारखेला पेपर आहे. काय आहे, बुद्धिमत्ता चाचणी आहे, त्याच्यामध्ये सायन्सचा चौथा आणि पाचवा चॅप्टर आहे. कोणता चॅप्टर आहे, कसं वाचायचं हे थोडंफार आज आपण डिस्कस करू, जास्त नाही. ब्लर होत असेल कारण की जेव्हा मी अशी स्क्रीन ओपन करतो तर थोडंफार ब्लर होत असते, ठीक आहे. तर टेन्शन घेऊ नका, आपण काही ना काही त्याच्यावर पर्याय काढू शकतो, ठीक आहे. तर ब्लर होऊ शकते, ओके. त्याच्यानंतर मग काय आहे, मॅथचा पाचवा सहावा चॅप्टर आहे, इतिहासचा पाचवा सहावा चॅप्टर आहे, बुद्धिमत्ताचा अक्षरमाला, अंकमाला, सांकेतिक भाषा आणि सहसंबंध हे सगळे चॅप्टर आपले झालेले आहेत, ठीक आहे. तर आपण एक काम करू, नोट्स पाहून घेऊ पहिले. चौथा आणि पाचवा चॅप्टर सायन्सचा कोणता आहे, ठीक आहे. थोडंसं वेट करा, थोडंसं ब्लर झालं तर ॲडजस्ट करा, नाही असं स्क्रीनवर क्लिक करण्याचा मला लक्षात येईलच तसं, तर पाहू आपण, ठीक आहे. आज आपण पहिले एक डिस्कशन क्लास आहे असं समजायचं आणि उद्यापासून मग आपण कंटिन्यू, उद्यापासून कंटिन्यू आपण मग आपला जे टॉपिक चालू आहे सायन्स मॅथमॅटिक्सचा घेऊ. होईल तोपर्यंत मॅथमॅटिक्सचा चॅप्टर घेणार मी तुमचा, ठीक आहे. आता बघा, हां मी थोडी याची ब्राईटनेस अजून कमी करतो जेणेकरून ब्लर होणार नाही. बघा कोणता चॅप्टर आहे आपला, करंट इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझम, बरोबर आहे, दिसत आहे सगळ्यांना? बघा करंट इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझम हा चॅप्टर आहे. आणि हे जे चॅप्टर आहे आपल्या 7th स्टँडर्डमध्ये आपण सुद्धा मॅग्नेटिझमबद्दल शिकलेलो आहोत, तर त्याच्या काही कन्सेप्ट भरपूर या चॅप्टरमध्ये तुम्हाला काम येणार आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग कोणता आहे रे बेटा, इनसाइड the atom. हा थोडा डिफिकल्ट चॅप्टर आहे, इनसाइड the atom. ठीक आहे. तर याच्यामध्ये खूप सारं वाचल्यानंतरही आपल्याला लक्षात न राहण्यासारखे पॉईंट्स आहे, तरीसुद्धा आपण हा टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न करू सायन्सबद्दल. आणि मला सांगा, सायन्स आणि मॅथमॅटिक्स हे दोनच महत्त्वाचे आहे ना, तर हे दोन चॅप्टर पैकी जे करंट इलेक्ट्रिसिटी आणि मॅग्नेटिझम आहे याच्यामध्ये काय काय वाचायचं मी आजच सांगून देणार तुम्हाला. इनसाइड the atom next क्लासमध्ये बघू आपण. ठीक आहे. आणि मॅथमॅटिक्सचं बघू आता. जास्त स्पीडमध्ये बोलणं होत असेल तर मला ग्रुप कमेंटमध्ये सांगा बेटा, कमेंटमध्ये सांगा सगळ्यांनी. आता कोणता आहे, altitude and the medians of a triangle, भरपूर सिम्पल चॅप्टर आहे. आणि एक्सपान्शन फॉर्म्युला या चॅप्टरचा एक्झाम्पल जे 7th स्टँडर्डमध्ये आपण एक एक्सपान्शन ऑफ फॉर्म्युला काय एक टॉपिक होता आपल्याला. आणि सेम तुम्ही जेव्हा NMSची बॅच चालू केली, मी आपली NMSची बॅच चालू होती त्याच बॅचच्या वेळेस तुम्हाला लक्षात असेल 8 स्टँडर्डच्या क्लासमध्ये तुम्ही बसत होते, त्याच्यामध्ये एक्सपान्शन फॉर्म्युलाचे गणित आपण बघितलेलं आहे. Yes or no? Okay. तर ते जे आहे ते चॅप्टर खूप बढिया आहे. तर आपण एक्सपान्शन फॉर्म्युला उद्याला चालू करू. ठीक आहे. कारण की अल्टिट्यूड्स, मीडियन अँड ट्रायंगल हे सिम्पल चॅप्टर आहे, याच्यामध्ये पॉईंट खूप जास्त काही विचारण्यासारखे नाही, पण याच्यामध्ये भरपूर जास्त प्रश्न आहे. आणि जर NMSचा पेपरची लेवल जर टफ असेल, ओके, NMSच्या पेपरची लेवल जर टफ असेल तर 100% याच्यामधून प्रश्न उत्तरे उतरू शकतात. ओके. तर हे आपण उद्याला, आता उद्याला मला हो मॅथच चालू करू आपण, कारण की सायन्स मला माहिती आहे तुम्ही भरपूर बोर झाले असेल आणि पहिल्याच दिवशी सायन्स म्हटलं तर थोडं जीवावरच येते ना. बुद्धिमत्ता आणि मॅथमॅटिक्स हा आपला उद्याचा टॉपिक राहणार. ठीक आहे. कोणाला काही डाऊट आहे? बरं, कमेंटमध्ये मला सांगा उद्याला बुद्धिमत्ता घ्यायचं पहिले की हे घ्यायचं आपलं काय म्हणतात त्याला मॅथमॅटिक्स. चला कमेंटमध्ये सांगा मला, कमेंट्स बघत आहे बेटा मी तुमचे, कमेंट्समध्ये सांगा मला. मंथन मॅथ, जाधव मॅथ, ठीक आहे. आणि हा जो टॉपिक आहे पहिलेच सांगतो, जे मॅथ सगळेच जण मॅथ म्हणून राहिले, तर पहिलेच सांगतोय हा जो टॉपिक आहे किचकट राहील, समजायला भारी जाईल. एक तर तुम्ही मस्त छोटी नाही चांगलीच मोठी सुट्टी घेऊन बसलेले आहे आणि मला माहिती आहे की कोणी कोणी पेपर दिले, लिस्टमध्ये नावच येते, भरपूर विद्यार्थी पेपरसुद्धा देत नाही आहे. ओके, तर ते नंतरचा प्रश्न. आता याच्या पुढे जे होणारे पेपर आहे, जर मी लाईव्ह क्लास, माझी तब्येत आता तर ठीकठाक वाटत आहे, तर जोपर्यंत तब्येत ओके आहे, मी लाईव्ह क्लास घेण्याचा प्रयत्न करणार. अडचणी भरपूर चालू आहे, आता मी तुम्हाला कारण सांगू शकत नाही एवढ्या दिवस न घेण्याचा, परंतु जे काही काम माझ्या मी करत आहे ते तुमच्या येणाऱ्या म्हणजे सीझनसाठीच करत आहे, जुलै महिन्यासाठी, जे माझ्या मागं भरपूर कामं लागलेले आहे. तर हळूहळू ते कव्हर करू आपण. चालेल बेटा? मॅथ बरं ठीक आहे ना. ढवले, सोनोने सगळ्यांचं म्हणणं आहे मॅथमॅटिक्स घ्यायचं, तर उद्यापासून आपण मॅथमॅटिक्स ठीक 7:30 वाजता घेऊया. ठीक आहे. आज एक काम करू, थोडंफार करंट इलेक्ट्रिसिटीचं काय काय वाचता येईल आपल्याला याच्याबद्दल डिस्कस करायचं का? करायचं असेल तर यस म्हणा, नाही तर नो म्हणा. हां ले देख ले, हे बघा वशिष्ठ पण आलाय तुम्हाला भेटायला. ओके चल भाग भाग अब जल्दी से. Yes yes yes,
Yes, yes, yes.
हाँ हाँ चलो आप जल्दी जाओ.
Down, down, down.
हां चला ठीक आहे. तर मग आपण करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये काय काय वाचता येणार थोडंसं त्याच्याबद्दल बघू आपण. चालेल चालेल बेटा. करंट इलेक्ट्रिसिटी आणि बघा तुमच्याकडे जे प्रिंटेड नोट्स आहेत ते खूप इम्पॉर्टंट आहे बरं. काहीतरी जास्त आणि वेगळं वाचण्याचं असं वाचायला भेटत असेल तर ते फक्त आपल्याला त्या नोट्समधून भेटणार. तर कृपया करून तुम्ही नोट्सचा वाचन करा. तुमच्या शाळेच्या पेपरमध्ये जे प्रश्न उत्तरे येत आहे ते खूप काही म्हणजे एकदम म्हणजे काय म्हणता येईल त्याला, एक मॉडर्न पेपरसारखे नाही आहे. ते बेसिक इन्फॉर्मेशन, बेसिक नॉलेजचे क्वेश्चन आहे. आणि जे तुमच्याकडे नोट्स आहे त्याच्यामध्ये खूप डीप नॉलेज आहे. म्हणजे जर NMS बोर्डने, NMSच्या एक्झाम कंडक्ट करणाऱ्या बोर्डनी जर एक्झाम कितीही कठीण करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही ते नोट्स डिटेलमध्ये समजून वाचलेले असाल तर नक्कीच त्याचा फायदा होतोय. ठीक आहे. तर कृपया करून त्या नोट्सला वाचा, टाईम भरपूर आहे तुमच्याकडे. ठीक आहे. करंट इलेक्ट्रिसिटी, बापरे, इनसाइड the item हा जो चॅप्टर आहे ना बेटा, याच्यामध्ये खूप काही नाही आहे, परंतु याच्यामध्ये डाल्टन ॲटॉमिक थेरी काय आहे, रुदरफोर्ड थेरी काय आहे, हे सगळं खूप खूपच बढिया आहे. जमलं तर उद्याच घेतो मी. ओके. तर त्याच्यानंतर मग काय करंट इलेक्ट्रिसिटी, करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये बघा आता करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये तुम्हाला काय काय वाचता येईल. एक मिनिट मी बोर्ड ओपन करून घेतो. पेन दिसत नसेल तर मला थोडंसं सांगा. ठीक आहे, ठीक आहे. ब्लर होऊ शकते, काही पर्याय नाही बेटा त्याच्यातले. जर मी नोट्स ओपन करत आहे म्हणजे टेक्स्टबुक ओपन करत आहे, ब्लर होणारच. ओके. तर बघा इनसाइड the item Current, electricity and magnetism. आता या टॉपिकमध्ये तुम्हाला काय काय वाचायचं आहे बघा. दिसत आहे सगळ्यांना? चला अजून मोठं करू. चला ठीक आहे, चला थोडंफार दिसत आहे. ओके, करंट, इलेक्ट्रिसिटी अँड मॅग्नेटिझममध्ये करंट इलेक्ट्रिसिटी बेसिक इन्फॉर्मेशन आहे. तुम्हाला मॅथ्स सगळ्यात पहिला जर प्रश्न उतरू शकते तर what is mean by करंटच उतरणार हा. करंटची डेफिनेशन काय आहे, ओके. आणि तुम्हाला जे आपल्या नोट्स आहे त्याच्यामध्ये छोट्या छोट्या काही डेफिनेशन्स आहेत त्या वाचन करा, ठीक आहे. करंट, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल म्हणजे काय होते? थोडं वाढवू का क्लासला, थोडं डिटेलमध्ये घेऊ का? यस ऑर नो सांगा, यस ऑर नो सांगा. हो गया सब ओके? हां, काय का ठीक है ना, वो कल निकाल के रख डाल देंगे. चलो ठीक आहे, चला बहुत झालं. क्लिअर घ्यायचं का सांगा बेटा, थोडं मी डीप करतो मग याला, थोडं डीप नॉलेज घ्यायचं का बघा, तुम्हाला दिसलं पाहिजे या हिशोबानं मी थोडा झूम करतोय. आता करंट, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल आणि इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल, पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे काय होते, इलेक्ट्रिक सर्किट म्हणजे काय होते, इलेक्ट्रिक सेल, ड्राय सेल, आता टाईप्स ऑफ सेल, याच्यातनी तुम्हाला खूप काही वाचायला आहे. Okay, lead acid cell, simple electric circuit, बस. तर बघा काही दोन डेफिनेशन मला पहिले समजून सांगतो, त्याच्यानंतर मग तुम्हाला नोट्सचा फोटो टाकतो की ॲक्च्युअलमध्ये काय व्हायचं आहे तुम्हाला, ठीक आहे. आता बघा करंट इलेक्ट्रिसिटी दिसत आहे बेटा सगळ्यांना? करंट इलेक्ट्रिसिटी, करंट इलेक्ट्रिसिटी म्हणजे काय? Electricity and their magnetism. Magnetism हा शब्द का बरं वापरला असेल बेटा? कारण की आपण जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही रोटेटरी मशीन्स बघतोय, जे रोटेशन करत आहे, मशीनमध्ये कोणत्याही प्रकारचं मॅग्नेट नसतो, परंतु मॅग्नेटिक फील्ड तयार होते त्याच्यामध्ये. याचा कारण असं आहे की त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय जे आहे सर्क्युलर फॉर्ममध्ये होते. जेव्हाही इलेक्ट्रिसिटी रोटेटरी फॉर्ममध्ये म्हणजे रोटेशनमध्ये सर्क्युलेट होत असेल तर तिथे तो स्टॅटिक इलेक्ट्रोमॅग्नेटिझम तयार करते. आणि म्हणूनच या चॅप्टरमध्ये आपल्याला इलेक्ट्रिसिटीच्या व्यतिरिक्त सुद्धा मॅग्नेटिझमचा सुद्धा उल्लेख केलेला आहे, ठीक आहे. आता बघा याच्यातली पहिलीच डेफिनेशन आहे करंट इलेक्ट्रिसिटीची. कशाची आहे बेटा? करंट इलेक्ट्रिसिटी काय म्हणतो, कशाला म्हणतो बघा. A large current flow when the lightning takes place from the cloud to the ground while sensation is felt by the due to the microscopical small current flows to the brain. You are aware of the current flowing through the wires, electric bulbs, equipment in the house. In the electric cell of the radio, car battery, current is produced by the flow of the both negative and the positive charge particles. आता याचं म्हणणं काय आहे बघा, करंट इलेक्ट्रिसिटी कशाचा आहे? Current electricity. यांनी पहिले आपल्याला पॅराग्राफमध्ये छोटीशी इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. काय सांगितलेलं आहे त्यांनी? की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण याचे भरपूर सारे एक्झाम्पल बघितलेले आहे. जेव्हा विजा कडकडतात तर तुम्हाला माहिती आहे की ते वरून तर खालपर्यंत, ग्राउंडपर्यंत काय वीज कडकडत दिसते आपल्याला. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर बॅटरी झालं, सेल झालं किंवा कोणतेही आपल्याकडे असणारे इलेक्ट्रिक इक्विपमेंट जे आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या कशाच्या मदतीने चालतात बेटा? जना चल, कशाच्या मदतीने चालतात बेटा? तर इलेक्ट्रिसिटीच्या मदतीने. तर या हे चालतात, फ्लो होत आहे, इलेक्ट्रिक करंट किंवा इलेक्ट्रिक फ्लो हा शब्द आपण ऐकलेला आहे. बरं, फ्लो म्हणजे काय होते रे बेटा? फ्लो म्हणजे काय होते? फ्लो एक इलेक्ट्रिक फ्लो किंवा हो, इलेक्ट्रिक फ्लो का बरं म्हणतात? फ्लोच का बरं म्हटलेला आहे? इलेक्ट्रिक फ्लो, इलेक्ट्रिक फॉल नाही म्हटलेला आहे त्यांनी, इलेक्ट्रिक रन नाही म्हटलेला आहे, इलेक्ट्रिक फ्लो. फ्लो म्हणजे काय होते? वाहने. फ्लो म्हणजे काय होते? वाहने. आणि हे जे करंट इलेक्ट्रिसिटी आहे, हे जे करंट इलेक्ट्रिसिटी आहे, करंट आहे किंवा इलेक्ट्रिसिटी ज्याला आपण म्हणतो, हे वाहते. वाहते म्हणजे काय? It's travel from one end to the another end. आता हे एका एंडपासून दुसऱ्या एंडपर्यंत ट्रॅव्हल करते, म्हणूनच याला इलेक्ट्रिक फ्लो असं म्हणतो आपण किंवा करंट फ्लोईंग असे म्हणतो. बरोबर आहे. तर आता हे ट्रॅव्हल कसं काय प्रकारे करते? एका एंडपासून अनादर एंडपर्यंत ट्रॅव्हल करते, हे ठीक आहे, परंतु कसं? तर तुम्ही याच्यापुढे जेव्हा डेफिनेशन बघसाल, कोणती डेफिनेशन आहे? पोटेन्शियल डिफरन्स, ओके, किंवा इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल. समोर हळूहळू तुम्हाला समजायला हा शब्द कठीण जाणार, परंतु शब्दाकडे लक्ष द्या फक्त. तर इलेक्ट्रिक करंट कसा फ्लो होतो? Higher level to the lower level. कसा होतो? Higher level to the lower level. म्हणजेच काय, जसं तुम्ही वाइंड ब्लोईंग हा टॉपिक शिकले होता क्लास 7मध्ये, तर वाइंड ब्लोईंग कशा प्रकारे होते, हवा कशा प्रकारे प्रवाहित होते आपण शिकलो होतो की जिथे ॲटमॉस्फिअरिक प्रेशर जास्त आहे तर तिथून हवा वाहून कुठपर्यंत जात आहे? जिथे ॲटमॉस्फिअरिक प्रेशर कमी आहे. म्हणजे हायर ॲटमॉस्फिअरिक प्रेशरपासून तर लोअर ॲटमॉस्फिअरिक प्रेशरपर्यंत जे हवा वाहत आहे एअर, त्यालाच आपण वाइंड ब्लोईंग असे म्हणतो. बरोबर आहे की नाही? सेम कन्सेप्ट याच्यामध्ये पण लागू होते करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये, की जिथे हायर पोटेन्शियल आहे म्हणजे जास्त पॉवरची इलेक्ट्रिसिटी आहे, तिथून तर लोअर पॉवरच्या इलेक्ट्रिसिटीपर्यंत जे ट्रॅव्हलिंग होत आहे त्यालाच आपण इलेक्ट्रिक फ्लो असे म्हणतो. काय म्हणतो? Electric flow. समजलं इथपर्यंत? याचा दुसरा एक्झाम्पल समजून घ्यायचं असेल तर एक काम करायचं, समजून घ्या की आपण चार्जर आणि मोबाईल चार्जर, मोबाईल कनेक्ट केला, चार्जरला कनेक्ट केला आणि चार्जर पिनमध्ये कनेक्ट केलं. बटन दाबल्यानंतर आपल्याला लक्षात येते की त्या बोर्डमधून करंट फ्लो होत आहे आणि आपल्या मोबाईलला चार्ज करत आहे. बरं, असं कधी आहे का नाही बा, आज मोबाईलचा मूड बिघडला, चल ना मोबाईलमधून चार्जिंग वापिस चाली करा कुठे? बोर्डमध्ये. असं पॉसिबल आहे का? का बरं नाही आहे? कनेक्शन तर दोन्हीकडे दिलेलं आहे ना. इलेक्ट्रिसिटी इलेक्ट्रिसिटी, याच्यामध्ये पण बॅटरी आहे, झिरो तर नव्हती बॅटरी, याच्यामध्ये पण 5-10% चार्जिंग असेल म्हणजे याच्यामध्ये पण करंट आहे, बोर्डमध्ये पण करंट आहे. मग one end to another end इकडलाच का बरं होत आहे, one end to another end तिकडला का बरं नाही होत आहे? प्रश्न आहे की नाही आहे? परंतु याचा अर्थ असा आहे की मोबाईलमध्ये जे आहे इलेक्ट्रिक पॉवर जे आहे कमी आहे, पोटेन्शियल कमी आहे त्याचा, आणि बोर्डमध्ये असणारा जो पोटेन्शियल काय आहे जास्त आहे. आणि इलेक्ट्रिसिटी कशी फ्लो होते? Higher potential to the lower potential. Point clear झाला का? पॉईंट क्लिअर झाला. म्हणूनच मोबाईलमधली चार्जिंग वापस कधीही जात नाही. तर हे करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये छोटीशी पॉईंट त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर काय बघा बरं, त्याच्यानंतर बघा काय दिलेलं आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल. काय दिलेलं आहे? Electrostatic potential. थोडं वाचून घेतो, वाचल्यानंतर तुम्हाला इम्पॉर्टंट पॉईंट दिसत आहे बेटा, शब्द क्लिअर दिसत आहे सगळ्यांना? वाटलंच तर अजून झूम करणार मी. हा, तुमच्यासाठी मी नाही दिसलो चालते, पण बोर्ड दिसला पाहिजे, नाहीतर मी जास्त करून कॅमेरा मागं ठेवत असतो. ठीक आहे. आता करंट इलेक्ट्रिसिटी म्हणजे नंतर इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल म्हणजे काय? आता यांनी काय माहिती दिलेली आहे, का बरं वाचत आहे तुम्हाला माहिती आहे, मी डायरेक्ट प्रेझेंटेशन बनवतो आणि त्याच्यावर शिकवतो. परंतु आता NMS मध्ये आपल्याला एकूण एक शब्द वाचायचा आहे, एकूण एक शब्दामधलं महत्व पकडून घ्यायचं आहे, याच्यामुळे मी सुद्धा तुमच्यासमोर वाचत आहे. ठीक आहे. इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल काय आहे बघा, water or liquid flows from the higher level to the lower level. आत्ताच म्हटलं मी तुम्हाला, काय म्हटलं यांनी, वॉटर किंवा लिक्विड, आपल्याला माहिती आहे पाणी असो कोणताही असो किंवा कोणताही लिक्विड असो, तो हायर लेवल पासून तर लोअर लेवल पर्यंत ट्रॅव्हल करतो. एक्झाम्पल काय आहे, वर पाण्याची टाकी ठेवलेली आहे आणि त्याच्याच बाजूला एकदम छोटीशी टाकी ठेवलेली आहे आणि त्याच्या मधातनी जर आपण पाणी पाईप कनेक्शन दिलाय तर आपल्याला माहिती आहे जिथे जास्त पाणी आहे तिथून तर कमी पाण्यापर्यंत ऑटोमॅटिकली पाणी ट्रॅव्हल करणार, हो किंवा नाही? कारण काय आहे, कारण की जिथे पाण्याचा व्हॉल्यूम जास्त आहे आणि जिथे पाण्याचा व्हॉल्यूम कमी आहे तर कॉमन काय म्हणतात त्याला कॅरेक्टरिस्टिक्स आहे वॉटरचे म्हणा, लिक्विडचे म्हणा की किंवा फ्लुइडचे म्हणा, की तो हायर लेवलपासून लोअर लेवलपर्यंत काय करणार, फ्लो होणार, म्हणजे ट्रॅव्हल करणार. ओके, आपल्याला चांगल्यानं माहिती आहे की आपण आपल्या सायन्सच्या एक्सपेरिमेंटमध्ये पण बघितलं होतं शाळेमध्ये, I think वाटते, किंवा क्लास 8 मधला आहे, मला आठवण नाही, परंतु बघितलं आहे. दोन ग्लास घेतले आपण, एका ग्लासला फुल भरला, एका ग्लासला हाफच भरलाय, मधातनी पाईपचा कनेक्शन देऊन दिला, ऑटोमॅटिकली फुल भरलेल्या ग्लासमधून हाफ भरलेल्या ग्लासमध्ये पाणी वाहून जाणार. का बरं वाहून जाणार? कारण की वॉटरची गुणधर्म आहे, कॅरेक्टरिस्टिक्स आहे. काय कॅरेक्टरिस्टिक्स आहे? Higher level to the lower level तो काय करणार, फ्लो करणार. ओके, त्यानंतर काय बघा, heat always flow from the body at the higher temperature to the body at the lower temperature. Same तीच कन्सेप्टमध्ये करंटबद्दल सध्या त्याने सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे बघा, Heat always flow from the body of the high temperature to the body of the lower temperature. दुसरं गुणधर्म, पहिला पाण्याचं सांगितलं त्यांनी. नेहमी बघा, NMS मध्ये असं विचारू शकते ते की वॉटर किंवा फ्लुइडचा फ्लोईंग डायरेक्शन काय असतो? Higher to lower, lower to higher. Okay, तर लक्षात ठेवायचा, वॉटर किंवा कोणताही फ्लुइड असो, पेट्रोल, डिझेल, रॉकेल, कोणताही मिनरल वॉटर, साधा वॉटर, गटरातला वॉटर, कोणताही असो, फ्लुइड म्हटलंय त्यांनी तर higher level to the lower level. हीटचं पण सांगितलेलं आहे त्यांनी, हीटचं सांगितलेलं आहे बघा, हे हीटचं काय सांगितलेलं आहे त्यांनी की जिथे उष्णता जास्त आहे आणि जिथे उष्णता कमी आहे तर हीट कशी फ्लो होते? जास्त उष्णतेपासून तर कमी उष्णतेपासून पर्यंत. म्हणजे बघा, प्रश्न क्वेश्चन हे चांगल्याने समजून घ्या. बघा, वॉटर किंवा फ्लुइड काय होतं? हायर पासून तर लोअर पर्यंत. आणि हीट पण काय म्हणत आहे? Higher temperature to the lower temperature. म्हणजे यांच्यामध्ये सिमिलॅरिटीज आल्या की नाही आल्या? जसं तुम्हाला याला समजून घ्यायचं असेल तर एखादा समजा तुम्ही लोखंडी रॉड घेतला, ओके, आणि त्या रॉडला एका आगीवर किंवा एखादी फायर आहे, एका विशिष्ट फायर आहे, गॅस समजून घ्या, गॅसवर तुम्ही असं रॉड धरून ठेवलं तर तुम्हाला माहिती आहे पहिले त्या रॉडचा जो आहे शेंडा, जिथे आग लागत आहे, फायर लागत आहे, ते उष्णता धरणार, गरम होणार. गरम होत झाल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला चटका लागत नाहीये, परंतु जसं जसं तुम्ही कंटिन्युअस याला टेम्परेचर देसाल तर हिची उष्णता हळूहळू हळूहळू हळू हायर टेम्परेचरपासून तर लोअर टेम्परेचरपर्यंत ट्रॅव्हल करणार. म्हणजेच काय, हीट सुद्धा हायर टू लोअर फ्लो करते, वॉटर किंवा फ्लुइड सुद्धा हायर टू लोअर फ्लो करते. पॉईंट क्लिअर झाला? ओके. त्याच्यानंतर बघा काय म्हटलंय त्यांनी, इथपर्यंत झाला. Similarly, there is a tendency of the positive charge particle to flow from the point of the higher electric level to the point of the lower electric level. Same current मध्ये सुद्धा, इलेक्ट्रिसिटी मध्ये सुद्धा तेच कन्सेप्ट आहे. जे पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल्स आहे, जे पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल्स आहे, कोणते पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल्स आहे, ते काय करतात? हायर इलेक्ट्रिक लेवल, म्हणजे जिथे इलेक्ट्रिसिटीचा असा पोटेन्शियल जास्त आहे तिथून तर लोअर इलेक्ट्रिक लेवलपर्यंत काय करते? ट्रॅव्हल करते. इथपर्यंत समजलं का? ओके. त्याच्यानंतर बघा, this electric level deciding the direction of the flow of the electric charges called as the electrostatic potential. म्हणजेच की जेव्हा इलेक्ट्रिसिटी सप्लाय होत आहे तर ते जे पॉझिटिव्ह चार्ज पार्टिकल आहे हायर लेवल पासून तर लोअर लेवल पर्यंत ट्रॅव्हलिंग करत आहे ना, तर तो डायरेक्शन दाखवत आहे आणि याच डायरेक्शन दाखवणाऱ्या प्रोसेसला, याच फिनॉमिनॉनला म्हणतात इलेक्ट्रोस्टॅटिक पोटेन्शियल. म्हणजे कुठं इलेक्ट्रिसिटीचा लेवल जास्त होती आणि कुठं इलेक्ट्रिसिटी लेवल कमी होती. इथपर्यंत समजला का बेटा? नक्की नक्की समजलं का? यस ऑर नो सांगा.
चला लवकर सांगा, Yes or no? Yes or no? चला ठीक आहे. मला माहिती आहे पहिलाच दिवस आहे 20 दिवसामधला, एक्झॅक्ट 20 दिवस झालेले आहे आपल्याला सुट्ट्या लागून, आणि 20 दिवसानंतर डायरेक्ट टॉपिक घेत आहे science, आणि त्याच्यातली सगळ्यात बोरिंग टॉपिक जे पूर्ण तुमच्या 8 स्टँडर्डचे जेवढेही चॅप्टर आहे त्याच्यामध्ये जे काही मी लिस्ट बनवलेली आहे जे बोरिंग चॅप्टरची, त्याच्यामधला हा चॅप्टर आहे. तर काही होत नाही, बोर व्हा थोडेफार, परंतु तुम्हाला लक्षात येणार की बोर होणं सुद्धा कामीचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा हे शेवटचं पाहू आपण, त्याच्यानंतर मग स्टॉप करू लागेल तर. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे काय. पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे काय, similarly to the height of the waterfall, the temperature difference of the hot and the cold bodies, the difference between the potential two points, that is potential difference is interesting to us. आता बघा हे तुम्हाला असं बोलल्यानं समजणार नाही, मी थोडासा समजून सांगतो तुम्हाला. पहिले काही पॉईंट इम्पॉर्टंट पॉईंट आहे का पाहू द्या याच्यातली, नाही आहे. बघा बघा पोटेन्शियल डिफरन्स काय कशाला म्हणतो आपण, की समजा एक उष्णतेचा एक्झाम्पल घेतो मी. माझ्याकडे दोन पेन आहे, समजा हे दोन तुकडे आहे पेनाचे, एक.